लातूरचे आमदार Amit Deshmukh यांच्या सभेत शेतकऱ्यांनी घोषणाबाजी केलेली आहे. गंगाखेड इथं twenty one sugar limited Saikheda येथील साखर कारखान्याचे चेअरमन आणि लातूरचे आमदार Amit Deshmukh यांची प्रचारसभा होती. त्या दरम्यान काही शेतकऱ्यांनी प्रति टन उसाला तीन हजार रुपये भाव दिलाच पाहिजे असा हट्ट धरत त्यांची सभा थांबवत घोषणाबाजी केली. यावेळी पोलिसांनी मध्यस्थी करत शेतकऱ्यांना ताब्यात घेतलं. याबाबत अधिक माहिती घेऊया आमचे प्रतिनिधी DivakarMane यांच्याकडून. दिवाकर, नेमकं या सभेत काय झालं?
हेमाली, आज सगळे आज संपूर्ण जिल्ह्यामध्ये उसाला घेऊन शेतकरी आक्रमक झालेले दिसून आले आहेत आणि त्यातच आज एका साखर कारखान्यासमोर हे शेतकरी बसलेले होते, पण तिथून उठून त्यांनी आज या सभेमध्ये यायचं ठरवलं होतं. जे Amit Deshmukh आहेत ते ट्वेंटी वन शुगर लिमिटेड या साखर कारखान्याचे चेअरमन आहेत, तर त्यांच्या साखर कारखान्याच्या या प्रश्नावरून त्यांनी थेट सभेत येऊन गोंधळ माजवला होता की आम्हाला तीन हजार रुपये भाव पाहिजे होता. सत्तावीसशे रुपये सध्या उसाला भाव मिळतोय, परंतु तीन हजार रुपये प्रति टन हे उसाला भाव आम्हाला दिलाच पाहिजे, या हा हट्ट धरून त्यांनी या सभेमध्ये गोंधळ घातला होता. तर यामध्ये पोलिसांनी मध्यस्थी करत या शेतकऱ्यांना समन्स दिला आहे आणि नंतर सोडून देखील दिला आहे. परंतु या सर्व गोंधळामुळे खळबळ माजली होती आणि एकच शेतकऱ्यांनी म्हणणं मांडलं होतं की आम्हाला हे जे पैसे पाहिजे होते तर ते आमच्या हितासाठी आहेत आणि आम्हाला कुठेतरी राज्य सरकार हे डावलत आहे हे असा आरोप देखील ते करत होते.
हम्म. हम्म,
त्यामुळे हा गोंधळ सध्या गंगाखेड इथे आज बघायला भेटला होता. हेमंत.
हम्म, हम्म. धन्यवाद दिवाकर.